नमस्कार मंडळी, मी वैभव देशपांडे आणि तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपलं Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर. काल आपण मुंबई पोलीस शिपाई भरतीचा कट ऑफ बघितला. त्यानंतर मला बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी मेसेज केले की सर कारागृहाचा पण कट ऑफ सांगा, म्हणूनच मी हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील. चला तर मग कुठलाही वेळ वाया न घालवता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला.
जर आपल्याला रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर माझा अठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदतीस हा नंबर Deshpande Academy या नावाने सेव्ह करा व मला व्हॉट्सॲपवर हाय करा. तुम्हाला.
मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवर इमेज दिसतच असेल, येणाऱ्या तलाठी भरतीसाठी हा पर्सनल गायडन्स प्रोग्राम आहे. मित्रांनो, जर तुम्हाला आगामी तलाठी भरतीसाठी प्रिपरेशन करायचे असेल तर, तर तुम्ही हा प्रोग्राम परचेस करू शकता. अधिक माहितीसाठी व ई नोटच्या डेमोसाठी तुम्ही खालील नंबरवर संपर्क करू शकता, अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस या नंबरवर संपर्क साधून तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. मित्रांनो, तुम्ही व्हॉट्सअपवर हाय करून डेमो लिहिलं तरी तुम्हाला तिथे सर्व इन्फॉर्मेशन मिळेल. मित्रांनो, कट ऑफ काढण्यापूर्वी आपण काही बेसिक माहिती घेऊयात. मुंबई कारागृह पोलीस शिपायाच्या एकूण जागा आहेत सातशे सतरा आणि आलेले अर्ज आहेत जवळपास पंच्याहत्तर हजार. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एका जागेसाठी तब्बल एकशे चार जणांना लढायचे आहे, असा तुमचा स्पर्धेचा रेशिओ असणार आहे. मित्रांनो, एक एक मार्क फार महत्त्वाचा आहे, त्यासाठी तुम्हाला संघर्ष करावा लागणार आहे. आता आपण बघूयात कॅटेगरी वाईज जागांची विभागणी. तर मित्रांनो, जनरलच्या एकशे सत्त्याऐंशी जागा आहेत, एस सी बी सीच्या बहात्तर, ओ बी सीच्या एकशे तेहतीस, ई डब्ल्यू एसच्या बहात्तर, एस सीच्या नव्याण्णव, एस टीच्या छप्पन्न, व्ही जे एच्या पंचवीस, एन टी बीच्या एकोणावीस, एन टी सीच्या सव्वीस, एन टी डीच्या सोळा आणि एस बी सीच्या बारा. अशा विद्यार्थी मित्रांनो एकूण सातशे सतरा जागा आहेत. वरील माहितीचा आढावा घेऊन आणि परीक्षेची काठिण्य पातळी तपासून आता आपण बघूयात अपेक्षित कट ऑफ काय असू शकतो. तर मित्रांनो, जनरलचा असणार एकशे तीस ते एकशे चौतीस मार्काच्या दरम्यान. त्यानंतर एस सी बी सीसाठी विद्यार्थी मित्रांनो एकशे अठ्ठावीस ते एकशे बत्तीस मार्काच्या दरम्यान तुमचा कट ऑफ असेल. त्यानंतर पुढील कॅटेगरी ओ बी सीचा कट ऑफ असणार मित्रांनो एकशे सव्वीस ते एकशे तीसच्या मध्ये. त्यानंतर ई डब्ल्यू एसचा कट ऑफ असणार विद्यार्थी मित्रांनो एकशे बावीस ते एकशे सव्वीस मार्काच्या दरम्यान. त्यानंतर पुढील कॅटेगरी एस सीचा कट ऑफ असणार मित्रांनो एकशे वीस ते एकशे चोवीस मार्काच्या मध्ये. त्यानंतर एस टीचा कट ऑफ असणार मित्रांनो एकशे सोळा ते एकशे वीस मार्काच्या मध्ये. त्यानंतर सातवी कॅटेगरी एन टीच्या सर्व कॅटेगरी आपण एकत्र घेतल्या आहे, N T B C D हे एकत्रित घेतलं आहे विद्यार्थी मित्रांनो, यांचा कट ऑफ असणार एकशे सव्वीस ते एकशे तीस मार्काच्या दरम्यान.
आणि व्हीजेचा कट ऑफ सर्वात शेवटची कॅटेगरी यांचा कट ऑफ मित्रांनो एकशे सत्तावीस ते एकशे एकोणतीस मार्काच्या दरम्यान लागेल. तर मित्रांनो, वरीलप्रमाणे आपला हा अपेक्षित कट ऑफ असू शकतो. मित्रांनो, हा फक्त एक अंदाज आहे आणि तेही मी तुमच्या सांगण्यावरून काढत असतो, याची सर्व विद्यार्थी मित्रांनी नोंद घ्यावी. आणि विद्यार्थी मित्रांनो, मला बरेच जण एक्स सर्व्हिसमॅन आणि खेळाडू विचारत असतात की आमचा का सांगत नाही, तर मी इथे तुम्हाला सांगतो एक्स सर्व्हिसमॅन आणि खेळाडूचा. तर मित्रांनो, एक्स सर्व्हिसमॅन आणि खेळाडूंचा हा पंच्याऐंशी ते पंच्याण्णवमध्ये लागेल, या दरम्यान लागेल विद्यार्थी मित्रांनो कट ऑफ. आणि तुम्हाला जर लेडीजचा काढायचा असेल तर जो जेंट्सचा असतो त्यातून दहा मार्क कमी करायचे, तेव्हा तुमचा लेडीजचा येतो. जसं जनरलचा एकशे तीस ते एकशे चौतीस मार्काच्या दरम्यान आहे जेंट्सचा, तर लेडीजचा असणार एकशे वीस ते एकशे चोवीस मार्काच्या दरम्यान. आता नंतर एस सी बी सीचा आपण काढूयात, एकशे अठ्ठावीस ते एकशे बत्तीस तर एकशे अठरा ते एकशे बावीस मार्काच्या दरम्यान असेल लेडीजचा. अशा प्रत्येक कॅटेगरीचा तुम्ही करू शकता विद्यार्थी मित्रांनो. लेडीजचा कट ऑफ काढायचा असेल तर या मार्कातून दहा मार्क कमी करायचे, तेव्हा लेडीजचा कट ऑफ येत असतो. तर चला मित्रांनो, अशा प्रकारे ही माहिती होती. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व व्हिडिओला लाईक व शेअर करत जा मित्रांनो. आणि विविध गव्हर्नमेंट जॉब अपडेटसाठी आमच्या टेलिग्राम ग्रुपला फॉलो करायला विसरू नका. खाली लिंक दिलेली आहे मी, तेथे क्लिक करून तुम्ही आपल्या ग्रुपला जॉईन होऊ शकता. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओ, तोपर्यंत tata bye bye see you, जय हिंद, जय महाराष्ट्र.
समाज कल्याण आणि महिला व बाल विकास विभाग या ज्या काही दोन विभागाच्या भरती परीक्षा आहेत त्या भरती परीक्षा डिसेंबर किंवा जानेवारी महिन्यामध्ये होण्याची दाट शक्यता आहे. अशा वेळी या परीक्षांचा ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला आहे, ज्या लोकांना या विभागामध्ये जॉब करण्यासाठी जे लोक इच्छुक आहेत, अशा लोकांना आता सध्याला नेमकं काय वाचावं, कुठलं स्टडी मटेरियल यूज करावं, सिलेबस कुठला आहे, अशा अनेक प्रश्नांची खलबत सध्याला अनेकांच्या मनामध्ये चालू असणार आहे. अशा वेळी आपल्याला या स्पर्धा परीक्षांमध्ये योग्य पद्धतीने यश मिळवायचं असेल आणि आपल्याला पोस्ट क्रॅक करायची असेल तर आपल्याकडे ऑनलाईन स्वरूपात ई नोट्स उपलब्ध आहेत. आपण बाजारामध्ये या भरतीच्या संदर्भातील अनेक पुस्तकेही आपण बघू शकता, परंतु तुम्हाला त्या ठिकाणी लक्षात येणार की बाजारात जी मिळणारी पुस्तकं आहेत ती अतिशय भरघोस किमती असणार त्यांच्या, आणि त्या मानानं तुम्हाला त्यामधून जे नॉलेज हवं आहे, म्हणजे या भरती परीक्षेमध्ये जे काही प्रश्न विचारले जाणार आहेत ते प्रश्न त्यामध्ये कमीत कमी स्वरूपात असणार आणि त्या मानानं तुमच्याकडून पैसे हे जास्तीत जास्त आकारले जाणार. त्या मानानं जर तुम्ही आमच्या नोट्स घेतल्या तर यामध्ये तब्बल दीड ते पावणे दोन वर्षाचे अथक परिश्रम आम्ही घेतले आहेत व त्यानंतर जे परीक्षेमध्ये जे काही प्रश्न विचारले जाणार आहेत असे एक इत्थंभूत आणि जे गरजेचे प्रश्न आहे अशा प्रश्नांची उत्तरच आपल्याला या ठिकाणी मिळणार आहेत. त्याच पद्धतीनं जेवढी आम्ही मेहनत घेतली आहे त्या मानानं अतिशय माफक दरामध्ये आम्ही या नोट्स आपणापर्यंत उपलब्ध करून देत आहोत. ज्या लोकांना या नोट्स हव्या असतील किंवा आगामी येणाऱ्या ह्या मी ज्या काही तीन विभागाच्या भरती सांगितल्या आहेत त्या भरती परीक्षांच्या संदर्भात जे काही प्रश्न असतील ते प्रश्न आणि काही नोट्स घ्यायच्या असतील तर त्या संदर्भात आपण अठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदतीस नंबर पुन्हा एकदा मी सांगतो, अठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदतीस या संपर्क क्रमांकावर आपण संपर्क साधू शकता. त्याच पद्धतीनं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही नोट्सच्या संदर्भात म्हणजे नोट्समध्ये आम्ही कुठल्या कुठल्या गोष्टीचा अंतर्भाव केलेला आहे, कोणकोणते टॉपिक तुमचे कव्हर केले जाणार आहेत त्या संदर्भात संपूर्ण माहिती आणि नोट्सच्या किमतीविषयी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला डिटेल्समध्ये माहिती मिळणार आहे. तुम्हाला मी जे सांगत आहे त्या गोष्टीची खातरजमा जर तुम्हाला करायची असेल तर आपण आपल्या व्हॉट्सअपवर आमच्या नोट्सचा आधी डेमो मागून घेऊ शकता व त्यानंतर तुम्ही बाजारात जाऊन तुम्हाला बाजारामध्ये जी काही उपलब्ध होणार आहे म्हणजे स्टडी मटेरियल उपलब्ध होणार आहे त्याचा अभ्यास करा व तुम्हाला जे काही योग्य वाटेल त्यानुसार तुम्ही खरेदी करण्याचा विचार करा. मित्रांनो, तुम्हाला आगामी भरती परीक्षांमध्ये घवघवीत असं यश मिळो आणि आम्ही जी आपणासमोर संधी उपलब्ध केली आहे या संधीचा अनेकानेक विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणावर लाभ घ्यावा अशी मी या ठिकाणी अपेक्षा.